एक प्रसंग आहे. काय घडलं? यशवंतराव चव्हाण साहेबांना येरवड्याच्या तुरुंगामध्ये देशद्रोहाच्या गुन्ह्यादाखल 12 नंबरच्या बरातमध्ये त्यांना आरोपी म्हणून ठरवण्यात आलं आणि तुरुंगामध्ये त्यांना डांबण्यात आलं. आता तुरुंगात गेल्याच्या नंतर तिथं काय प्राचार्य, डॉक्टरेट कुणीच नाही, वक्ता नाही, कीर्तनकार नाही, प्रवचनकार नाही, कुणीच नाही. जो जो तिथे आलाय तो गुन्हेगार म्हणूनच आलाय. मग यशवंतराव चव्हाण साहेब तुरुंगामध्ये ज्या 12 नंबरच्या बरातमध्ये होते तिथं एक पहिलाच एक चोर आरोपी म्हणून तिथं ठेवण्यात आला होता. तुरुंगातल्या चोराबरोबर यशवंतराव चव्हाण साहेबांची ओळख झाली. आता बोलणार कोणाशी? यशवंतराव चव्हाण साहेबांनी त्या चोराला विचारलं, अरे काय गुन्हा केला? म्हटलं चोऱ्या केल्या. अरे वेड्यासारखं असं करायचं नसतं, चोऱ्या कशाला करायच्या? चोऱ्या केल्या नसत्या तर तुला इथं यावं लागलं नसतं. तो म्हटला, साहेब तुम्ही काय केलं? चोर म्हटला साहेबांना, तुम्ही काय केलं? साहेब म्हटले, अरे मी देशासाठी चांगलं काम केलं, मग मी वाईट काम केलं म्हणून मी आत आलोय, तुम्ही चांगलं काम केलं म्हणून तुम्ही आत आलाय, दोघं इथं आल्यानंतर एकच आहे. चव्हाण साहेब म्हटले, अरे हे असं जरी असलं तरी हे योग्य नाही, मी चांगल्या कामाकरता मी आत आलोय आणि तो वाईट काम करून आत आलाय. चोर म्हणत होता, साहेब जरी तुम्ही वाईट चांगलं काम करून आत आलेला असला आणि मी वाईट काम करून जर आत आलेला असलो तर आपण दोघेही गुन्हेगार आहे. ऐका, यशवंतराव चव्हाण साहेबांनी सांगितलं, जरी आपण दोघे गुन्हेगार असलो तरी तुझ्या गुन्ह्यामध्ये आणि माझ्या गुन्ह्यामध्ये खूप मोठं अंतर आहे. काय अंतर आहे? यशवंतराव चव्हाण साहेबांनी सांगितलं, अरे मी चांगलं काम करतो, आम्ही तत्वानं वागतो, आम्ही लिंबाच्या झाडावरती चढलो आणि राष्ट्राचा ध्वज फडकावला म्हणून आम्हाला ब्रिटिशांनी अटक केलेली आहे. स्वातंत्र्य संग्रामात काम करणारी आम्ही काही माणसं आहे. त्यावेळेला दरोडेखोरानं सांगितलं, साहेब तुम्ही जसं चांगलं काम करता तसं तुम्हाला जशी तत्व आहे तशी आम्हाला सुद्धा काही तत्व आहे. चव्हाण साहेबांना हसू आलं आणि चव्हाण साहेबांनी त्या दरोडेखोराला विचारलं, अरे चोराला रे कसली तत्व, कसली तत्व? दरोडेखोराला काय तत्व असतात काय? ऐका, दरोडेखोराने चव्हाण साहेबांना सांगायला सुरुवात केली, साहेब ऐका, तत्व क्रमांक 1. दरोडेखोराने सांगितलं, आमचं तत्व क्रमांक 1 साहेब, पंचांगात पाहिल्याशिवाय कुठल्या दिशेला दरोडा टाकायचा हे आम्ही अजिबात ठरवत नाही. तत्व क्रमांक 1. चव्हाण साहेब म्हटले, अरे आश्चर्यच आहे. ऐका साहेब, दरोडेखोराने तत्व दुसरं सांगितलं, साहेब तत्व क्रमांक 2, एका दिशेला जर एकदा आम्ही दरोडा टाकला तर त्या ठिकाणी पुन्हा आयुष्यात कधीही दरोडा टाकत नाही. तत्व क्रमांक 2. साहेब तत्व क्रमांक 3, जिथं आम्ही दरोडा टाकतो तिथल्या स्त्रीवर आम्ही कधीही हात टाकत नाही. तत्व क्रमांक 3. आणि साहेब तत्व क्रमांक 4, आम्ही दरोड्यातून हस्तगत केलेली जी रक्कम आहे त्याच्यातली 30% रक्कम सर्वसामान्यांच्या उद्धाराकरता आम्ही वापरतो. तत्व क्रमांक 4 चव्हाण साहेबांनी आपल्या चरित्रात अधोरेखित केलाय. अरे चोराला चोर होण्याकरता जर एवढी तत्व सांभाळावी लागत असतील, तर मला राष्ट्रशिल्प घडवण्याकरता किती तत्व सांभाळावी लागत असतील. वाईटात सुद्धा चांगलं शोधण्याचं कौशल्य जोपर्यंत विद्यार्थ्यांना येत नाही, तोपर्यंत सामाजिक जीवनात विद्यार्थी यशस्वी होऊ शकत नाही. आम्ही चांगल्यात वाईट.